व्हिडिओ चालू केला.
केलाय.
कोयना धरणग्रस्तांच्या एकजुटीचा, कोयना अभयारण्यग्रस्तांच्या एकजुटीचा, कोयना धरणग्रस्तांचा शंभर टक्के विकसनशील पुनर्वसन, कोयना धरणग्रस्तांचा शंभर टक्के विकसनशील पुनर्वसन. व्हिडिओ चालू केला.
हा, पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मला स्वतः मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री आमचे मकरंदाबा पाटील आहेत. त्यामध्ये काही प्रश्न असतील का, प्रश्न सोडवणं हे आमचं काम आहे. प्रश्न सोडवले गेले नसतील तर त्याबद्दल मागणी करणं, त्याबद्दल निवेदन देणं हे त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांचं काम आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की त्याच्या संदर्भात मी आता अधिवेशन सगळं संपल्यावर वेळ पडली तर सातारमध्ये येऊन किंवा मुंबईमध्ये ह्या संदर्भातली बैठक किंवा पुण्यामध्ये पण विभागीय कार्यालयामध्ये, त्याच्यामध्ये काहींना व्ही सीवर घेईन, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर, त्याच्यात मंत्री महोदयांना पण हजर ठेवील. ज्यांचं कुणाचं काही म्हणणं असेल, कोयना धरणग्रस्तांचं म्हणणं आहे असं थोडंसं कानावर आलेलं आहे, त्याहीबद्दल त्यांनाही विश्वासात घेईल आणि कुठं काही राहिलेलं असेल तर त्याला न्याय देण्याचा प्रयत्न निश्चितपणे आम्ही महायुतीचं सरकार करू, नंबर एक. आणि दुसरं आपल्याला